जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124.
Pandharpur Mohol या पालखी मार्गावर रविवारी पहाटे रत्नागिरीकडून मोहोळच्या दिशेने जाणाऱ्या एसटीने मोहोळकडे जाणाऱ्या ट्रॅक्टरला पाठीमागून जोरात धडक दिल्याने ट्रॅक्टर पलटी होऊन चालकाला मार लागल्याने तो कोमात असल्याचे बोलले जात आहे. प्रत्यक्षदर्शी हा अपघात एसटी ड्रायव्हरच्या चुकीमुळे झाला असल्याचे बोलले जात आहे. हा अपघात मोहोळ तालुक्यातील पोखरापूर नजीक झाला आहे. अपघात झाल्यावर एसटी चालक पळून गेल्याचे समजत आहे. या ठिकाणी एसटी बसने ट्रॅक्टरला धडक दिल्यानंतर ती डिव्हायडरवर चढल्याचे दिसत आहे. अपघातामध्ये खवणीहून मोहोळकडे जाणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये असणाऱ्या कोबी भाजीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे चित्र दिसत आहे. तर या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचे नुकसान झाले आहे.
मोहोळ पंढरपूरला पोखरापूर इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. काय सांगाल, काय झालंय, किती वाजता घडली घटना?
हे सकाळी साधारण पहाटे 4 वाजता झाली घटना. बस आणि ट्रॅक्टरचा अपघात झाला आहे. दोन्ही गाड्या मोहोळकडे चालल्या होत्या. ते पाठीमागून बसने ट्रॅक्टरला धडक दिली असं समजल्यानंतर आम्ही आलतो इथं. एक पेशंट सिरियस आहे, बाकीचे बसमधील पेशंट किरकोळ आहेत, जखमी आहेत.
ट्रॅक्टर चालकाला काय घटना घडली सर?
ट्रॅक्टर चालकच थोडा सिरियस आहे ते.
सिरियस आहे.
हां.
एसटी बसमध्ये थोडासा ॲक्सिडेंट मोठा झालेला दिसते. एसटी फुटलेलं दिसते या ठिकाणी, पण एसटीमध्ये काय कोणाला जखम?
किरकोळ आहे ते.
किरकोळ.
आहेत कंडक्टर वगैरे, ड्रायव्हर यांना आणि पॅसेंजर पण एक दोन किरकोळ जखमी आहेत.
किरकोळ आहे. कशी घडली घटना नेमकं काय थोडं सांगा.
तर त्या टायमाला आम्ही पण नव्हतो, पण पाठीमागून दिले असं संशय आहे, अंदाज.
म्हणजे ही बस जी आहे ते पंढरपूरनं मोहोळला चालली, मोहोळच्या दिशेनं चालली होती आणि ट्रॅक्टर पण त्याच दिशेनं चालला होता.
ट्रॅक्टर पण मोहोळा मार्केटला चालला होता.
बरं. मोहोळ मार्केटमध्ये पहाटे 3:30-4 वाजता ही घटना घडली.
4 वाजता.
काय झालं काका, काय सांगाल? हे तुमचा ट्रॅक्टर आहे या ठिकाणी, कसं झालं ॲक्सिडेंट?
आमचा मुलगा जे आहे अजय राजेंद्र काकडे हा 3:45च्या दरम्यान खवणी पाठीवरून यायला होता. मोहोळा मार्केट यार्डाला फ्लावर घेऊन चालला होता आणि एसटीनं मागच्या बाजूनं ढोस देऊन एसटीनं फरफटत नेलेलं आहे पुढं.
आणि संपूर्ण एसटी चालकाची चूक आहे.
संपूर्ण एसटी चालकाची चूक आहे.
एसटी चालका मागून डोस दिलेले आहे. मागं आमचा ट्रॅक्टर साईडने चालला असताना एसटीनं मागणं डोस दिलेले आहे आणि संपूर्ण ट्रॅक्टर आणि पेशंट कोमात गेलेला आहे, मुलगा कोमात गेलेला आहे. चूक आहे. आणि इथल्या लोकांनी सर्वांनी सांगितलं की एसटी ड्रायव्हरनं मागं डोस दिलेला आहे मागच्या ट्रॉलीला. आणि सगळ्याचं मत आहे, हा ड्रायव्हर जाग्याला न थांबता पळून गेलेला आहे, थांबला नाही जाग्याला.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9768801124, 8830372164.